आजचा चिंतनाचा विषय यज्ञ. यज्ञ म्हटलं की आपल्याला समोर चित्र उभं राहतं की एक हवनकुंड आहे, त्याच्यामध्ये अग्नी पेटवलेला आहे, समिधा टाकल्या जात आहेत, आसपास पूर्वीच्याप्रमाणे मोठी दाढी असलेले आणि वरती अंबाडा असले केसांचा असे ऋषीमुनी बसलेले आहेत, घोष चालू आहे. नाहीतर सध्याच्या परिस्थितीमध्ये गुरुजी बसलेले आहेत, धोतर आणि उपरणं घालून, आणि अग्नीमध्ये तूप सोडलं जात आहे. म्हणजे आपल्याला फक्त हवन, त्यातल्या समिधा, होम, तूप या गोष्टीच पुढे लक्षात येतात. पण यज्ञाचा अर्थ खरा एवढाच सीमित आहे का? खरं तर नाही. माझ्या दृष्टीने वेगळ्या प्रकारे यज्ञ म्हणजे एक प्रकारे ती एक प्रक्रिया आहे, प्रोजेक्ट आहे, प्रोसेस आहे. आणि याचे कारणं म्हणजे जेव्हा आपण इतर ग्रंथ वाचतो, तत्त्वज्ञान वाचतो आणि विशेषतः भगवद्गीता जेव्हा म्हणतो किंवा वाचली जाते तेव्हा त्यातला अर्थ समजावून घेताना माझ्या अशा लक्षात आलं की यज्ञ म्हणजे एक प्रोजेक्ट आहे, एक कामाची शृंखला आहे, क्रियांची शृंखला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय, कोणत्या क्रिया करायच्या, अनुक्रमणिका त्याची काय असेल, शिस्त काय असेल आणि कुठला तरी संकल्प धरून एखाद्या ध्यासाने नियमित के पणे केलेले काम म्हणजे प्रोजेक्ट. सध्याच्या भाषेमध्ये प्रोजेक्ट ही एक प्रोसेस आहे, ही एक प्रक्रिया आहे, हा एक प्रकल्प म्हणून घेतला जातो. प्राचीन काळी ऋषी सृष्टीतील सर्वच प्रक्रियेला एक मोठा यज्ञ मानित. प्रत्येक कर्म हे यज्ञच असं भारतीय संस्कृती कोशात म्हटलेलं आहे. तर श्रेष्ठ कर्म म्हणजे यज्ञ असं ऋग्वेदात म्हटलेलं आहे. कर्म म्हणजेच यज्ञ असं पुरुषसूक्तात उल्लेख आहे. सृष्टी निर्माण करताना ब्रह्मदेवाने यज्ञ केला असं गीतेमध्ये, गीतेच्या चौथाव्या गीतेमध्येही म्हटलेलं आहे. गी सॉरी सृष्टी निर्माण करताना ब्रह्मदेवाने यज्ञ केला आणि ह्याचप्रमाणे असं म्हणता येईल की ही सृष्टी निर्माण झाली म्हणजे एक प्रक्रिया निर्माण झाली. हां, आता गीता गीतेतल्या चौथाव्या अध्यायाप्रमाणे एका श्लोकातील अर्थानुसार हवन करणे म्हणजे यज्ञ करणे असा समज होऊ शकतो.
आपण त्याच्याकडे नंतर येऊ, पण त्याच गीता गीतेच्या चौथ्या अध्यायात द्रव्ययज्ञ, योगयज्ञ, तपयज्ञ, स्वाध्याय किंवा ज्ञानयज्ञ ह्या गोष्टीचा उल्लेख आणि त्याचा अर्थ कसा करायचा? ह्या गोष्टी जर का साध्य करायच्या असतील, संकल्पाप्रमाणे साध्य करायच्या असतील, तर हे केवळ हवन करून प्राप्त होणारे नाही आहेत. हे सर्व यज्ञ कर्मानेच संपादन होणारे आहेत. हेही गीतेतच सांगितलेलं आहे त्याच अध्यायामध्ये. कर्मापासून यज्ञाची उत्पत्ती होते असं तिसऱ्या अध्यायात गीतेच्या सांगितलं आहे. या यज्ञाने तुम्ही अभ्युदय करून घ्या. सृष्टीचक्र हाही एक यज्ञच. आणि म्हणून म्हटलं की सृष्टी निर्माण करताना ब्रह्मदेवाने यज्ञ केला, म्हणून हा एक तेही यज्ञच. सृष्टी चक्र चालू राहते कर्म केल्याने. हे सृष्टीचक्र म्हणजे एकमेकांशी संलग्न घटना, त्यातून फलनिष्पत्ती कोणती तर अन्न. अन्नामुळे प्राणी जगू जगू शकतात, अर्थात निसर्ग नियमांना बद्ध राहून त्यांच्या काळाने त्यांचा उपयोग उप उपयोग करून घेत आपला म्हणजे समाजाचा उप अभ्युदय म्हणजे कल्याण करून घेणे, याचाच अर्थ आपल्या कल्याणासाठी विकासासाठी केलेले सातत्यपूर्ण संबंधित एकत्रित कार्य हा म्हणजे एक प्रकल्पच, म्हणजेच यज्ञ. मग अग्नी आणि हवनाचा अर्थ किंवा संबंध आला कसा? मला असं वाटतं, पूर्वी शिकार करून मारलेलं श्वापद म्हणजे अन्न वा कालांतराने शेतीमधून तयार झालेले धान्य वा दोन्ही अग्नीत भाजून शिजवणे, कारण असे अन्न पचावयास सहज जाते. असे भाजलेले अन्न सर्वांस वाटणे आवश्यक, असाही गीते गीतेतल्या तिसराव्या अध्यायात तिसऱ्या अध्यायात उल्लेख आहे. आता पूर्वी मानव समुदायाने राहत असे, एकत्र शिकार करून अन्न प्रत्येकाला वाटले जात असे. दैवी भाग म्हणून इतरांसाठी निसर्गातील प्राणी, कीटक, अज्ञात शक्ती यास हविर्भाग देत असे. ही प्रकल्पाची प्राथमिक सुरुवात आहे. सन सहनाववतु सहनौ भुनक्तु ही संकल्पना समाजात ठासून बसली, रुतून बसली. कोणती? अग्नीमध्ये हवन करायचं, ज्यात समिधा टाकायच्या म्हणजे अग्नी प्रज्वलित ठेवायचा आणि त्याच्यामध्ये जे कच्चं अन्न आहे ते भाजून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. पण मूळ संकल्पना किंवा हेतू, व्याख्या बाजूला पडली, विसरली गेली व त्यास विकृत स्वरूप आले.
हवनाने यज्ञाने केवळ संतती मिळत असती, म्हणजे राम धृष्टद्युम्न द्रौपदी वगैरे या संदर्भामध्ये आपण ऐकतो, तर लग्न तरी केली असती का? हा एक दत्तक विधानाचा कार्यक्रम असू शकतो किंवा आणखी काही वेगळ्या प्रकारे टेस्ट ट्यूब. आता टेस्ट ट्यूब बेबी ही एक पण प्रक्रियाच आहे की, तोही एक यज्ञच. केवळ हवन करून त्यात ना घेऊन पडले असते. माझा संदर्भ आहे परीक्षिताचा सर्पयज्ञ. तर आता मला सांगा, जर का अशा प्रकारे संहार शत्रूचा करता आला असता तर महाभारतातील महाभारतात कुरुक्षेत्रावरती युद्धही झाले नसते. लोकांनी फक्त हवन केलं असते, पांडवांनी हवन केलं असतं आणि कौरवांचा नाश झाला असता. बघा, विसंगती तुम्हाला पटते का? तुम्हाला तुमचा विचार काही वेगळा आहे का? यातला पूर्वीच्यातला संगती विसंगती आणि माझा अर्थ चिंतन केलेलं तुम्हाला पटतोय का? पटला नाही पटला तरी तुम्ही आपल्या इतरांना, मित्रांना माझा विचार पाठवू शकता. तुम्हाला वाटला तर त्याच्यामध्ये भर घालू शकता.